आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
दिंडोरी शहरामध्ये विविध कामांसाठी आदिवासी बहुल भागातून तसेच दिंडोरीच्या पश्चिम भागातून अनेक महिला, मुली, वयोवृद्ध महिला येत असतात. कोणी आपले शासकीय कामासाठी येतं तर कोणी आपल्या आरोग्यांच्या कामासाठी येत असतात, तर कोणी शिक्षण घेण्यासाठी, काही खरेदीसाठी येत असतात. परंतु महिलांना शासकीय कार्यालय असेल, तहसील कार्यालय असेल, पंचायत समिती कार्यालयास, बस स्टँड या ठिकाणी स्वतंत्र महिलांचे स्वच्छतागृह नसून स्वच्छतागृह आहे तर त्या ठिकाणी नेहमीच कुलूप लावलेले असते. असा काहीसा प्रकार समोर येत आहे. तर या संदर्भात उज्ज्वला कोथळे, सामाजिक कार्यकर्त्या यांनी सार्वजनिक ठिकाणी तसेच बस स्टँड या ठिकाणी महिलांसाठी स्वच्छतागृह बांधावे अशी मागणी केली आहे व महिला वर्गाची कुचंबणा थांबवावी अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक सुखदेव खुर्दळ.
आज आपल्या दिंडोरी शहराविषयी दोन गोष्टी बोलण्याचा मानस आमचा झाला. बरेच दिवस झाले दिंडोरी सारख्या अतिशय उत्कृष्ट किंवा वेगाने वाढणाऱ्या शहरामधली जी सामाजिक परिस्थिती आहे, खास करून महिलांच्या संदर्भात, त्या अनुषंगाने मी आज इथे बोलत आहे. महिलांना इथे शौचालयाची उपलब्धता नाही. आपलं तहसील कार्यालय असेल, बस स्टँड असेल किंवा तुमचे पंचायत समिती असेल, या ठिकठिकाणी जर बघितलं तर महिलांना आजही कुठलीही शौचालयाची व्यवस्था झालेली दिसत नाही. प्रचंड वेगाने वाढणाऱ्या शहराची जर ही अवस्था असेल तर काही बोलायलाच नको. दुसरा विषय, जर तुम्ही बस स्टँडकडे गेलात तर तुम्हाला बघायला मिळेल, तिथे स्वच्छतागृहांमध्ये फक्त आणि फक्त दुर्गंधीच इतकंच नाही तर नको असलेल्या गोष्टी निदर्शनास येत असल्यामुळे आमच्या विद्यार्थिनी मुली, शालेय मुली, कॉलेजला जाणाऱ्या मुली तसेच बाहेरून प्रवास करणाऱ्या महिलांची अतिशय गैरसोय होत आहे. आणि याच्याकडे कधी कधी असे वाटते की सोयीस्कररित्या दुर्लक्ष होत आहे. तर हे सोयीस्कररित्या दुर्लक्ष करणाऱ्यांना विनंती आहे, या गोष्टींची लवकरात लवकर तुम्ही त्याच्यावर काहीतरी कार्यवाही करावी. नंतर सगळ्यात अजूनही महत्वाचा विषय की रोड रोमियोंनी जो उच्छाद मांडलेला आहे त्यामुळे मुलींचे शिक्षण बंद होण्याची वेळ आलेली आहे. याकडे देखील प्रशासनाने किंवा संबंधित अधिकाऱ्यांनी लक्ष द्यावे ही कळकळीची विनंती. कारण रोड रोमियोंमुळे मुलींना क्लासला किंवा शाळेत वेळेवर पोहोचण्यासाठी सुद्धा उशीर होत आहे, आईवडिलांची मदत घ्यावी लागत आहे आणि त्यामुळे आमच्याकडे आलेल्या याच्यानुसार काही मुलींना शाळा सुद्धा बंद करावी लागत आहे. तर याची दक्षता घेण्यासाठी किंवा याच्यावर कार्यवाही सगळ्यांनी करावी ही इथे नम्र विनंती. धन्यवाद.